नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहत कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंतसह मनमाड, देवळा, चांदवड, लासलगाव, विंचूर, येवला येथील आजचे वीस जून दोन हजार चोवीस रोजीचे कांदा बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, पाहूयात नाशिक जिल्ह्यामध्ये आज कांदा बाजारभाव काय निघाला. सुरुवात करूया येवला इथून उन्हा कांद्यासाठी आठ हजार क्विंटल आवक दाखल झाली. एक हजारपासून ते जास्तीत जास्त तीन हजार एकशे एकसष्ट रुपयेपर्यंत कांदा विकला. सरासरी दोन हजार आठशे रुपये प्रति क्विंटल या दराने उन्हा कांदा येथे विकला गेला. लासलगाव विंचूर येथे उन्हा कांद्यासाठी बारा हजार दोनशे क्विंटल आवक दाखल झाली. एक हजार दोनशेपासून तीन हजार तीनशे तर सरासरी तीन हजार पन्नास रुपयापर्यंत उन्हा कांदा लासलगाव विंचूर मार्केटमध्ये आज विकला गेला आहे. तसेच चांदवड येथे उन्हा कांद्यासाठी सात हजार दोनशे क्विंटल आवक दाखल झाली. एक हजार आठशेपासून तीन हजार आठशे एकवीस सॉरी तीन हजार आठशे एकसष्ट सरासरी दोन हजार तीनशे नव्वद दोन हजार नऊशे तीसपर्यंत कांदा विकला. पिंपळगाव बसवंत येथे पंधरा हजार चारशे क्विंटल आवक दाखल झाली. एक हजार तीनशे पन्नासपासून तीन हजार पाचशे तर सरासरी तीन हजार एकशे पन्नासपर्यंत येथे आज उन्हा कांदा पिंपळगाव बसवंत येथे विकला आहे. त्यानंतर देवळा येथे उन्हा कांद्यासाठी सहा हजार दोनशे क्विंटल आवक दाखल झाली. एक हजार पाचशेपासून तीन हजार दोनशे पंचवीस सरासरी तीन हजारपर्यंत आज उन्हा कांदा देवळा बाजार समितीमध्ये विकला गेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, येथे नाशिक जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या कांदा उत्पादक शेतकरी मित्रांना व्हिडिओ हा शेअर करा. धन्यवाद.